आप देख रहे हैं K one news Maharashtra Jintur. माजी आमदार विजयराव भांबळे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली शेतकरी आक्रोश मोर्चा संपन्न. विद्यमान आमदारांनी मतदारसंघात लक्ष घालावे, माननीय आमदार विजय भांबळे. जिंतूर व सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नांकडे शासनाने पाठ फिरवल्यामुळे विविध मागण्या मंजूर करण्यासाठी माननीय आमदार विजयराव भांबळे यांच्या नेतृत्वाखाली आज रोजी राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालय येलदरी रोड जिंतूर येथून तहसील कार्यालय जिंतूर येथे शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी व्यासपीठावर प्रसादराव बुधवंत यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले तर अशोक नाना काकडे यांनी मनोगत व्यक्त केले. प्रेक्षादिदी भांबळे यांनी आपले मत मांडताना कार्यक्षम आमदार यांच्या नाकर्तेपणावर बोट ठेवले. अध्यक्षीय कार्यक्रमात माजी आमदार विजयराव भांबळे यांनी शेतकरी यांना संबोधित करताना जिंतूर व सेलू तालुक्यात चालू वर्षात कमी पाऊस झाल्यामुळे शेतकरी राजा अडचणीत आला आहे. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव नाही, झालेल्या शेती पिकाचे नुकसान भरपाई देण्यात आलेली नाही, तसेच पीक विमा देखील मंजूर करण्यात आलेला नाही. सध्या जिल्ह्यातील कोरडा दुष्काळ पाहता पाणी टंचाई, चारा छावण्या, पुरेशी वीज इत्यादी नियोजन करणे गरजेचे आहे. शासनाची शेतकऱ्यांना मागण्यांबाबत उदासीन भूमिका दिसून येते. जिंतूर व सेलू तालुक्यात भीषण दुष्काळ असताना देखील शासनाने सौम्य दुष्काळ जाहीर केलेला आहे. दुष्काळाची परिस्थिती तरी सौम्य दुष्काळ नसून तीव्र दुष्काळ जाहीर करण्यात यावा व तीव्र दुष्काळाच्या सर्व आर्थिक मदती व दुष्काळ काळातील सर्व कामे युद्ध पातळीवर सुरू करण्यात यावे. सध्या परिस्थितीत चालू वर्षात पावसाचे प्रमाण कमी झाल्यामुळे सोयाबीन व कापूस उत्पन्नाचे प्रमाण कमी झालेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळाला नाही. याकरिता शासनाने सोयाबीनला आठ हजार रुपये व कापूस पिकास बारा हजार रुपये दराने खरेदी करण्यासाठी आदेश काढावे किंवा शासकीय खरेदी केंद्र चालू करण्यात यावेत. सन दोन हजार एकवीस ते बावीसच्या ऑगस्ट महिन्यामधील सततच्या पावसाने नुकसान झाल्यामुळे शासनाकडून तेरा हजार सहाशे रुपये एवढी प्रतिहे अशी मदत जाहीर करण्यात आली होती. परंतु जिंतूर तालुक्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर तटपुंजी रक्कम देऊन शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे. त्यामुळे उर्वरित रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावी. मागील वर्षाची या वर्षीचा सन दोन हजार तेवीस चोवीसचा पीक विमा शेतकऱ्यांना देण्यात आलेला नाही, तो तात्काळ मंजूर करून शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ जमा करण्यात यावा. जिंतूर व सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांनी इन्शुरन्स कंपनीकडे पीक विम्याच्या अनेक तक्रारी केल्या होत्या. त्या कंपनीने ऐंशी टक्के रद्द केले आहेत व त्यापैकी फक्त वीस तक्रारी मंजूर केलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी केलेल्या सर्व शंभर टक्के प्राप्त तक्रारी मंजूर करून त्यांना पीक विमा मंजूर करण्यात यावा व वाटप करण्यात यावा. जिंतूर तालुक्यात सोयाबीन, कापूस, तूर, हळद, फळबाग इत्यादी पीक मोठ्या प्रमाणात घेण्यात येईल घेण्यात येते. चालू वर्षात पावसाचे प्रमाण कमी झाल्यामुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे. आजपासून त्याचे नियोजन करण्यात यावे. जिंतूर व सेलू तालुक्यातील सर्व तेहतीस के व्ही सबस्टेशन ओव्हरलोड झालेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना सुरळीत वीज पुरवठा होत नाही. त्यामुळे तालुक्यातील सर्व तेहतीस के व्ही सब स्टेशनसाठी नवीन पाचचे ट्रान्सफॉर्मर मंजूर करण्यात यावे. जिंतूर व सेलू तालुक्यातील शहरी व ग्रामीण भागात गावठाणचे डी पी ओव्हरलोड झाल्यामुळे ज्या ठिकाणी त्रेसष्ट के व्हीचे डी पी आहेत त्या ठिकाणी शंभर के व्हीचे डी पी बसवण्यात यावे. तसेच काही भागात सिंगल फेसचे ट्रान्सफॉर्मर बसवलेले आहेत त्या ठिकाणी थ्री फेसचे शंभरचे ट्रान्सफॉर्मर मंजूर करण्यात यावे. जिंतूर व सेलू तालुक्यात शेतकऱ्यांना चोवीस तास वीज पुरवठा करण्यात यावा व शेतकऱ्यांचे दुष्काळ परिस्थितीमुळे संपूर्ण वीज बिल माफ करण्यात यावे. मागील दोन वर्षापासून जिंतूर व सेलू तालुक्यातील बऱ्याचशा शेतकरी सिंचन विहिरीचे कामे केलेली असून त्यांची कुशलची बिले अजून अदा करण्यात आलेली नाही, ती तात्काळ अदा करण्यासाठी संबंधितास आदेशित करण्यात यावे. या प्रश्नावर लक्ष वेधले. तसेच विद्यमान आमदार यांना मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या प्रश्नावाचून काही देणं घेणं नाही, त्या फेसबुकवर बिजी असल्याचा टोला लगावला. मी आमदार असताना व यू पी एचे सरकार असताना देखील शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी परभणी येथे पायी मोर्चा काढला अशी पाठवण आठवण करून दिली. तसेच मागे विद्यमान आमदार यांनी केलेल्या आरोपांवर उत्तर म्हणून त्यांना केलेल्या तेहतीस के व्हीमध्ये जिंतूर शहरात दोन दुधगाव, मालेगाव, कोठा, हदगाव, पावडे, पासलेगाव, ढेंगडी, पिंपळगाव तसेच पी एस सी दवाखाने आसेगाव, चारठाणा, चिकलठाणा, पासलेगाव, कोठा, कौसडी, वालूर व उपकेंद्र मोरेगाव, वाघी, धनो यानंतर माध्यमिक शाळा चारठाणा, बोरी, दुधगाव, कौसडी याचा पाढा वाचून दाखवला तर तुम्ही काय विकास केला असा प्रश्न देखील विचारला. इत्यादीसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असंख्य कार्यकर्ते व हजारोंच्या संख्येने शेतकरी व नागरिक उपस्थित होते. K one news Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.
की यावर्षी या मतदारसंघात प्रचंड सोयाबीन या ठिकाणी आलेलं आहे, कापूस या ठिकाणी आलेला आहे आणि ह्या दोन जास्त पिकं असल्यामुळं या पिकाला योग्य भाव मिळावा, त्याला हमी भाव मिळावा अशा प्रकारची मागणी आम्ही अनेक वेळेस केली, पण ती सरकारनं ती मागणी मान्य नाही केली. त्याच्यामध्ये सोयाबीनला किमान साडेसात हजार रुपये क्विंटल भाव मिळाला पाहिजे आणि कापसाला किमान बारा हजार रुपये क्विंटल भाव मिळाला पाहिजे. ही एक प्रमुख मागणी आमची मोर्चामध्ये होती. नंबर दोन, मागच्या वर्षी आमच्या भागात अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमध्ये प्रचंड आमचं नुकसान झालं आणि त्या नुकसानामध्ये राज्य सरकारने घोषणा केली की तेरा हजार सहाशे रुपये आम्ही आर्थिक मदत सरकारकडून शेतकऱ्यांना करू. ती मदत त्यांनी फक्त सत्तावीसशे रुपये हेक्टरीप्रमाणे ती मदत केली. आमचे आणखीन सरकारकडं दहा हजार अकरा हजार रुपये बाकी आहेत, ते सुद्धा सरकारने आमचे द्यावेत, ही एक आमची प्रामुख्याने त्या ठिकाणी मागणी केली. आमच्या मतदारसंघामध्ये सगळे सबस्टेशन आमचे ओव्हरलोड झाले, तेहतीस केव्ही असो किंवा एकशे बत्तीस केव्ही असो, या सगळ्या सबस्टेशनवर नवीन पाचचा ट्रान्सफॉर्मर मंजूर करावा ही पण आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि जो दुष्काळ आमच्या मतदारसंघामध्ये फक्त सौम्य दुष्काळ मंजूर केला, खरं पाहिलं तर सौम्य दुष्काळ हा नाही, हा अति तात्काळ दुष्काळ आहे. हा दुष्काळ जाहीर करावा आणि या दुष्काळामध्ये शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी. ज्या सोयी सुविधा आहेत त्याच्यामध्ये बँकेचं लोन एखाद्या शेतकऱ्याने घेतलं असेल तर ती लोनची वसुली थांबवावी, एम एस सी बीची वसुली थांबवावी, पाण्याची व्यवस्था करावी, चारा छावण्याची व्यवस्था करावी, अशा अनेक मागण्याचं निवेदन आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून तहसीलदारला दिलं. आणि आम्ही वाट बघू, जर हे आमच्या मागण्या जर सरकारने मान्य नाही केल्या त्याच्याही पेक्षा मोठं आंदोलन या मतदारसंघाच्या वतीनं जिल्हा लेवलवर करण्याचा निर्णय आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. खरं पाहिलं तर आमच्या मतदारसंघामध्ये आज चित्र असे की साडेचार वर्षामध्ये ज्या काही लोकप्रतिनिधींना लोकांनी खूप मोठ्या अपेक्षेने निवडून दिलं की एक महिला चांगलं काम करतील अशा अपेक्षेने मतदारसंघातल्या लोकांनी निवडून दिलं. आणि निवडून दिल्याच्या नंतर मतदारसंघात मी ज्याचा उल्लेख आता माझ्या भाषणात केला की मी सांगितलं की आठ ठिकाणी तेहतीस केव्ही माझ्या काळात झाली, तशा पद्धतीनं एकही तेहतीस केव्ही त्यांच्या कार्यकाळात झालेलं नाही. माझ्या कार्यकाळामध्ये आठ नवीन हॉस्पिटल आम्ही बांधले, ते यांच्या काळात एकही नवीन हॉस्पिटल पूर्ण झालेलं नाही. एखादं ठीक आहे काम सुरू झालं असेल पण एकही नवीन हॉस्पिटल त्या ठिकाणी बांधलं नाही. आणि राहिला विषय डी पी डी सीचा, डी पी डी सीमध्ये आम्ही स्टे घेतला अशा प्रकारचं म्हणणं त्यांचं आलेलं आहे, पण हायकोर्ट चुकीचं कोणतंही काम करत नसते. एखादा जज सगळ्या गोष्टी तपासून त्या ठिकाणी निर्णय घेत असते. याच्यामध्ये काही चुका पालकमंत्र्यांच्या माध्यमातून झाल्या, काही ठिकाणी जे डी पी डी सीचे नियम आहेत की जुन्या डी पी डी सीमध्ये एखादा रस्ता अर्धा मंजूर केला असेल तो तो रस्ता पुढच्या डी पी डी सी पूर्ण केला पाहिजे. एखादं गाव आहे की स्मशानभूमीची खरंच गरज आहे, लोकसंख्येवरती तो निधी वाटप केला पाहिजे. या सगळ्या अटी शर्ती त्यांनी बघितल्या नाही. फक्त भाजपचेच सरपंच जिथं गरज नाही तिथं सुद्धा काही कामं मंजूर केले, म्हणून काही लोक कोर्टामध्ये गेले आणि कोर्टाने स्टे दिला. आता जजपेक्षा कोणी मोठं नाही, तुम्ही नाहीत आम्ही नाही, त्याच्यामुळं कोर्टाचा जे काही मान आहे ते सगळ्यांनी मान राखला पाहिजे. आणि माझ्यावर जे आरोप केले त्याचा मी खुलासा आत्ताच केला, आणखी सुद्धा मी खुलासा करणार आहे. मी ज्या ज्या ठिकाणी कामं केलेत ते आता मी आता माझी व्हिडिओग्राफी करणार आहे आणि ती मी पत्रकार बांधवांना पाठवल की माझ्या पाच वर्षा काळामध्ये किती हॉस्पिटल झाले, किती ते झाले, किती नवीन शाळा बांधल्यात, किती त्या ठिकाणी वाचनालय बांधलेत, याचा सुद्धा लेखाजोखा मी काही दिवसामध्ये पत्रकार बांधवाला मी पाठवून देतो.
अ, अवकाळी पावसानं शेतातील कापसाचं नुकसान झालं होतं, परंतु आता तो कापूस ज्यावेळेस बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी आणला जातोय तर रेंटच्या नावाखाली शेतकऱ्यांची लूट चालू आहे. क्विंटलला हजार बाराशे रुपये कमी करून घेतला जातो, पण तोच कापूस पुढे ज्यावेळेस रोल होतो तर त्यामध्ये कमी होत नाहीत रेट.
ते काय झालं मुळातच मी सांगतो, आता आपल्या मतदारसंघामध्ये जेवढा कापूस आला, मी बघितलं सेलूमध्ये प्रचंड कापसाची आवक आहे, बोरी परिसरामध्ये भरपूर कापसाची त्या ठिकाणी आवक आहे, पण साधा कोणी अधिकारी सुद्धा तिथं जाऊन विचारत नाही की कापसाचं स्टेपल कशा पद्धतीनं आलं, काय शेतकऱ्याची अडचण आहे. त्याच्यामध्ये मध्यंतरी आमच्या मार्केट कमिटीच्या सगळ्या सभापती उपसभापतींनी आंदोलन केलं, खूप मोठं आंदोलन केलं. मधल्या काळामध्ये तर मार्केट कमिटी त्यांनी खाजगीकरण करून टाकलं, केंद्र सरकारने निर्णय घेऊन टाकला की खाजगीकरण करायचं. याच्यामध्ये काही काही ठिकाणी या खाजगीकरणाच्या व्यापारपीठामुळे सुद्धा काही काही ठिकाणी अडचणी आल्या. हा सगळा विषय राज्य सरकार आणि केंद्र सरकारने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, तरच हा प्रश्न सुटेल. मागणी करायची आणि त्या ठिकाणी अधिकाऱ्याला दमदाटी करायची. एक चांगला अधिकारी आमच्याकडे होता तहसीलदार मांडवगडे म्हणून, त्यांनाही मारहाण झाली. आणि अशा अधिकाऱ्यांना जर वागणूक मिळत असेल तर या ठिकाणी अधिकारी कसे राहतील, याच्यामुळं आपल्या मतदारसंघात अधिकारी राहत नाहीत. आम्ही तर मध्यंतरी कमिशनरला निवेदन दिलं, याच्या व्यतिरिक्त जर अधिकारी नाही दिले तर संबंधित खात्याच्या मंत्र्याच्या घरावर सुद्धा आम्हाला आंदोलन करावं लागेल.